आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सांगलीतील महेश कांबळेचा खून अनैतिक संबंधातून व वडिलांच्या खुनाचा बदला घेण्यासाठीच केला असल्याची दोघांची कबुली. sangli शहरातील भाजी विक्रेता महेश प्रकाश कांबळे वय अडतीस याच्या खून प्रकरणातील दोन तरुणांना sangli शहर पोलिसांनी अटक केलेली असून इनामधामणी तालुका मिरज येथे रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर sangli शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने पाठलाग करून दोघांना अटक केली. वडिलांच्या खुनाचा बदला व अनैतिक संबंधाच्या कारणावरून महेश कांबळेचा खून करण्यात आले असल्याची कबुली संशयितांनी पोलिसांना दिलेली आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा व sangli शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिलेली आहे. मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख वय चोवीस व जय सुरेश पाटील वय एकवीस, दोघे राहणार इंदिरानगर, मालगाव रोड, मिरज, सध्या साई मंदिराजवळ संजय नगर अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. महेत मयत महेश कांबळे हा भाजी विक्रेता होता. दिनांक पाच रोजी महेश कांबळे हा शंभर फुटी रस्त्यावरील बाजारात भाजी विक्रीसाठी आला होता. संशयित मुजाहिद व जय दोघेही त्याच्या त्याचा पाठलाग करीत होते. बस स्थानकाकडे नाश्ता करण्यासाठी महेश कांबळे निघाला असता वाटेत लघुशंकेसाठी थांबला. याचवेळी दोघांनी कोयता व एडक्याने महेश कांबळेवर जोरदार हल्ला केला. महेश गटारीत पडलेला असताना देखील दोघेजण त्याच्यावर हत्याराने सपासप वार करीत होते. ही घटना नागरिक व भाजी विक्रेत्यांनी पाहिली व नागरिक घटनास्थळी धावले असता त्यावेळी दोघांनी हत्यारे नाचवत नागरिकांच्या दिशेने दगडफेक करून मोटरसायकलवरून पलायन केले. sangli शहर पोलीस ठाण्याचे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे दोन पथके संशयितांचा शोध घेत होते. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक महादेव पवार, हवालदार संदीप पाटील, संतोष गवळेवे, गौतम कांबळे यांना मुजाहिद व जय हे इनामधामणी येथील विठ्ठल पाटील कॉलेजजवळ पंढरपूर हायवे येथे येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने महामार्गावर सापळा रचला. दोघेजण बसमधून उतरून पुलाखाली आडोशाला थांबले. पथकाने त्यांना ताब्यात घेण्यासाठी हालचाल केली. पोलिसांची चाहूल लागताच दोघेही पळू लागले. पोलिसांच्या पथकाने पाठलाग करून या दोघांना ताब्यात घेतले. मयत कांबळे याने चार वर्षापूर्वी संशयित मुजाहिद याचे वडील फिरोज उर्फ बडेशेख यांचा आर्थिक कारणावरून खून केला होता. या खुनात कांबळे याला पोलिसांनी अटक केली होती. दोन वर्षापूर्वी महेश कांबळे हा जामिनावर बाहेर आला होता. त्याला संशयितांच्या नात्यातील महिलेशी कांबळे याचे अनैतिक संबंध होते. फिरोज शेख याने महेश याच्याकडून साठ हजार रुपये उसने घेतले होते. या पैशासाठी तो मुजाहिदला त्रास देत होता. वडिलांच्या खुनाचाही रागही मुजाहिदच्या मनात साठलेला होता. अनैतिक संबंध व वडिलांचा खून व पैशासाठी सुरू असलेला तगादा मुजाहिदने मित्र जय याच्यासोबत महेश कांबळेचा खुनाचा नियोजित कट करून त्याचा खून केला. महेश कांबळे याचा खून केल्याने दोघांचा पोलिसांकडून शोध सुरू होता. खुनानंतर दोघेही कर्नाटकात गेल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. कर्नाटकात गेल्यानंतर पोलीस आपल्या पाठलाग करत असल्याची कुणकुण लागताच दोघे जण गोव्याला गेले. तेथून ते बसने परत sangliत येत होते. अखेर इनामधामणी येथे रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर दोघे जण बसमधून उतरले असता पोलिसांच्या जाळ्यात अलगद सापडले आहेत. महेश कांबळे खुनातील दोघांनाही sangli शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून अद्याप हत्यारे जप्त करण्यात आली नाहीत. ते जप्त करायचे आहेत. पसार झाल्यानंतर ते कोणाच्या संपर्कात होते, त्यांना कोणी मदत केली याची माहिती घेतली जात असून दोघेही सराईत गुन्हेगार नाहीत. वडिलांचा खून अनैतिक संबंधातून कांबळेचा खून केल्याची कबुली संशयितांनी दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.